अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत, हेच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी, येत्या दत्त जयंतीनिमित्त बरेचसे स्वामी भक्त वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करतात. तर आता बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या सेवा सुरू झालेल्या असतील, 21 दिवसांच्या म्हणा किंवा 7 दिवसांच्या. आता स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना त्यांच्या महिन्याच्या डेट्स पाहून मग त्या सेवेला सुरुवात करावी लागते. त्यामुळे बऱ्याचशा जणांनी ऑलरेडी सेवा सुरू केल्या असतीलच. पण आज एक सेवा मी तुमच्याशी खूप प्रभावी अशी सेवा सांगणार आहे. तर ही सेवा सगळ्यात महत्त्वाचं कशासाठी तुम्हाला करायची आहे हे तुम्हाला मी सगळ्यात अगोदर सांगणार आहे आणि खूप थोडक्यात तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर तुम्हाला ही सेवा समजा जर तुमच्या घरामध्ये तुमच्या नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, म्हणजे तुमच्या दोघांमध्ये सतत भांडणं होत असतील किंवा घरात जर मोठी मुले असतील तर लहान मुलांना तर आपण समजावतो, पण बऱ्याचदा वयात आल्यानंतर ना थोडीशी मोठी मुलं झाली की ते चिडचिड करतात आणि ऐकत नाहीत, किंवा त्याहीपेक्षा मोठी मुलं तुमच्या घरात असतील आणि ते अजिबात ऐकत नसतील, कुठलाही म्हणजे निर्णय नेहमी चुकीचाच घेत असतील, तुम्ही कितीही सांगितलं तरी ते ऐकत नसतील, समजूतदारपणा मुलांमध्ये नसेल तर चिडचिड करत असतील किंवा बाहेरचं काही त्यांना व्यसन वगैरे असेल, नवरा बायकोची भांडणं असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल. आता घरात एखादी व्यक्ती असते जी सतत आजारी पडत असते, म्हणजे घरातली स्त्री असो किंवा एखादा मुलगा असो, एखादी मुलगी असो, एखादी व्यक्ती असते ना ते सतत आजारी पडत असेल, मग आपल्याला असं वाटतं की दृष्ट लागली किंवा काय, आणि आपण त्या गोष्टी नेहमी करतोच. तर अशांसाठी सुद्धा आजची सेवा खूप महत्त्वपूर्ण आहे. पण सगळ्यात महत्त्वाची ही सेवा कशासाठी आहे तर नवरा बायकोचे संबंध सुधारण्यासाठी आणि तुमचे मुलांच्या वर्तवणुकीत किंवा तुमच्या मुलाच्या वागण्यात बदल होण्यासाठी ही सेवा आहे. तर ज्यांना कुणाला ही सेवा करायची आहे, काही म्हणजे असं नाही याला नियम वगैरे काही नाहीत, अगदी सोपी सेवा आहे. कारण कसं होतं की प्रत्येकालाच पारायण वगैरे करणं जमत नाही, तर मग म्हटलं ही छोटीशी सेवा जी की मी खूपदा केलेली आहे, त्यामुळे म्हटलं चला शेअर करूयात. कारण बरेचसे स्वामी भक्त जे आहेत जे व्हिडिओ यूट्यूबवरती बनवतात तर ते खूप छान छान सेवा सांगतायत, पण मग मला प्रत्येक वेळी म्हटलं आता तेच तेच सेवा तुमच्या शेअर कराव्यात. तर आजची सेवा तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे ही सेवा करत असताना तर तुम्ही अगदी आता आत्तापासून जर या सेवेला सुरुवात केली ना तरी काहीच हरकत नाही, किंवा मग तुम्हाला 7 दिवस तुम्हाला जर करायचे असेल तर 28 तारखेपासून देखील तुम्ही सुरू करू शकता. तुमच्या डेट्स पाहून महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि जोपर्यंत ही सेवा नियम सांगते, जोपर्यंत ही सेवा तुम्ही करत आहे तोपर्यंत नॉनव्हेज स्किप करायचं, म्हणजे अजिबातच खायचं नाही. घरातल्यांना बनवून दिलं तरी काहीच हरकत नाही, तुम्ही खाऊ नका. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा करत असताना तुम्हाला अगोदर संकल्प करायचा आहे की अशा अशा गोष्टी घरात होत आहेत, नवरा माझा अजिबात ऐकत नाही किंवा मग सासूचं आणि माझं पटत नाही आणि नवऱ्याचे माझे सतत भांडणं होतात, तर त्यासाठी ही सेवा करायची. त्या अगोदर तुम्हाला सेवेच्या कुठलीही सेवा संकल्प तुम्हाला करायचा असेल ना तर तुम्ही घरात देखील करू शकता. पण जर तुमच्या जवळपास कुठे स्वामींचं केंद्र, मठ काही असेल, दत्त महाराजांचं मंदिर, तर तिकडे नारळ खडी साखर घेऊन जायचं, एखादं पिवळं फूल घेऊन जायचं आणि तिथे देखील तुम्ही संकल्प सांगू शकता स्वामींना आणि ते नारळ वगैरे तिथे तुम्ही फोडून येऊ शकता, काहीच हरकत नाही. किंवा तसाही घेऊन आलात तरी काहीच हरकत नाही, किंवा तिथे ठेवलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला जाऊन तिथे सांगायचं आहे की तुमच्या मनात ही ही गोष्ट पूर्ण व्हावी असं आहे आणि मग त्यामुळे ही सेवा मी खूप छान अशी मनोभावे करणार आहे. तर तुम्हाला संकल्प मात्र नक्की करायचा आहे. नवरा बायकोच्या भांडणासाठी खूप म्हणजे खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. भांडणं म्हणण्यापेक्षा बऱ्याचदा काय होतं की एक मेल इगो पुरुषांमध्ये असल्या कारणानं बऱ्याचदा पुरुषांना बायकोचं ऐकणं हा कमीपणा वाटतो आणि त्यामुळे मग काही गोष्टी बायको खूप छान चांगल्या पद्धतीने आणि चांगल्यासाठीच सांगत असते, परंतु ते पुरुष ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात आणि मग न ऐकल्यामुळे मग महिलांचं सुद्धा जरासं हे होतं आणि मग काय होतं की सततचे मग वादविवाद, किरकिर, घरात राग फुग म्हणजे राग रुसवे चालू असतं, म्हणजे सतत कटकटच असते. तर अशांसाठी हा उपाय खूप म्हणजे खूप असा लाभदायी ठरणार आहे. तर छोटे छोटेसेच नियम आहेत, इतके काही जास्त नियम नाहीत. फक्त तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही हा एक नियम तुम्हाला कंपल्सरी पाळायचा आहे. तर हे कोण कोण करू शकतं, तर अगदी शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी मुलं करू शकतात. म्हणजे जर तुमच्या चांगल्यासाठी की तुम्हाला एखादा आजार असेल, म्हणजे एखादी गोष्ट तुमच्या बाबतीत सतत होत असेल तर तुम्ही करू शकता. किंवा मग एखाद्या आई-वडिलांसाठी मुलाला करायचं असेल की माझ्या मम्मी पप्पांची खूप भांडणं होतात, मुलीला करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर पुरुष स्त्री कोणीही करू शकतं, काहीच याच्यासाठी असं काही नाही, कोणीही करू शकतं. आता काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा म्हणजे ही सेवा करत असताना सगळ्यात सोपं काय आहे, तर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. 11 वेळा रोज तुम्हाला सकाळी तारक मंत्र म्हणायचा आहे. आता वेळ फिक्स करा, एकतर सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, रोज एकाच वेळी म्हणायचं, पण आज सकाळी उद्या संध्याकाळी असं नाही करायचं. सकाळी म्हटलात ना तर रोजच सकाळी म्हणायचं. 7-8 दिवस, जितके दिवस तुम्ही सेवा करणार आहात ना, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस, तर सकाळीच म्हणायचा. आणि तो कसा म्हणायचा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याचबरोबर 2 अगरबत्ती आपल्याला पेटवून घ्यायच्या. अगरबत्ती घेत असताना त्या केमिकलयुक्त नसतील असं बघा, म्हणजे नॅचरल अगरबत्ती पहा, कारण आजकाल बाजारात बऱ्याचशा अगरबत्त्या मिळतात ज्यात केमिकल्स असतात. तर नॅचरल अशा अगरबत्ती हिनाच्या तुम्ही पाहू शकता. त्या अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि आपल्याला एक ग्लास पाण्याचा घ्यायचा आहे आणि त्या अगरबत्ती आपल्याला अशा पद्धतीने पकडायच्या आहेत की ज्या त्या अगरबत्तीची जी धुनी आहे, म्हणजे थोडक्यात आपण अंगारा देखील म्हणतो त्याला, तर तो त्या ग्लासात पडला पाहिजे. किंवा मग एखाद्या छोट्या प्लेटमध्ये देखील तुम्ही फक्त अगरबत्ती हातात धरून प्लेटमध्ये जरी ठेवलात ना तरी काहीच हरकत नाही. म्हणजे ती जी अंगारा किंवा धुनी आहे ना ती ते प्लेटमध्ये पडेल. आणि ग्लासावरती काय करायचं आहे, तुम्हाला आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि त्या हाताकडे पाहून तुमची जी इच्छा आहे, म्हणजे ज्या गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा स्वामींची करताय, तर ती सेवा, ती जी इच्छा आहे ना ती तुम्हाला अगदी स्पष्टपणे स्वामींना सांगायची आहे की असं असं आहे आणि यातून मला नक्कीच तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा, त्यासाठी मी सेवा खूप मनोभावे करते किंवा करतोय असं सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता 11 वेळा तारक मंत्र म्हणण्या अगोदर आपल्याला स्वामी समर्थांची किमान एक माळ जपायची आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आणि त्यानंतर रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. रोज ही सेवा तुम्ही कंटिन्यू करून पहा. आणि त्यानंतर काय करायचं, तुमची ही सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यातली थोडीशी धुनी आहे ना, ती एकदम थोडीशी धुनी घ्यायची आणि ती हातात घेऊन ती काही इच्छा, ते पाणी आणि धुनी दोन्हीसुद्धा हातात घ्यायचं आणि तुमची जी आहे ना ती पाण्याकडे पाहून बोलायचं की उद्यापासून आमच्या घरात सगळं छान होणार आहे, माझा नवरा माझ्याशी छान वागणार आहे, माझी मुलंसुद्धा छान वागणार आहेत, खूप छान सगळं होतंय, असं तुम्हाला पॉझिटिव्ह सगळं त्या म्हणजे इंटेन्शन खूप छान असं थोडक्यात तुम्हाला त्या पाण्याला सांगायचं आहे, खूप छान. आणि ना त्यानंतर काय करायचं आहे, ते धुणे तुम्हाला त्या पाण्यात टाकायचे आहे आणि मग ते पाणी तुमच्या नवऱ्याला, मुलांना प्यायला द्यायचं आहे. आता जर ते पिणार नसतील ना तर रोजच्या तुम्ही पाण्याच्या हंड्यात देखील ते पाणी टाकू शकता. आणि जर एक एक घोट पिणार असतील तर मग काही टेन्शनच नाही, एक एक घोट सगळ्यांना प्यायला द्यायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही करून पहा, खरंच आपल्या नवऱ्याच्या आणि मुलांच्या स्वभावात 100% बदल होतो. खूप जवळून स्वामींचे अनुभव घेतले, तेच मी तुमच्याशी शेअर करत राहते. खूप छान आयुष्य बदलतं आपलं स्वामींच्या या छोट्या छोट्या येणाऱ्या अनुभवातून. नक्की ही सेवा मनोभावे करून पहा दत्त जयंतीच्या निमित्तानं. तुम्हाला कुठलीही सेवा करायला मिळणार असेल ना तर नक्की करून पहा. आणि आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असेच स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलवरती मी साध्या सोप्या सेवा तुमच्याशी शेअर करीत जाईल की ज्या सेवांनी मला स्वतः अनुभव आलेला आहे किंवा त्या सेवांनी बऱ्याचशा गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये बदललेल्या आहेत. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.